थांबा, जर तुम्ही रोज सकाळी पहाटे पहाटे घरात झाडू मारत असाल तर तुम्ही तुमच्या घराला शाप देत आहात. होय, हे माझे बोल नाही, हे वास्तुशास्त्राचे कठोर नियम आहेत. मला एक साधे उत्तर द्या, तुमचं घर सुंदर आहे पण पैसा टिकत नाही, घरात सतत भांडण होतात आणि रात्री शांत झोप लागत नाही. या सगळ्याचं मूळ कारण तुमच्या सकाळच्या झाडू मारण्याच्या एका चुकीच्या सवयीमुळे दडलं आहे. तुम्ही नकळत लक्ष्मीला परत जा म्हणत आहात. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की कधी आणि कसा झाडू मारल्यास देव घराला सोडून जातात. हा व्हिडिओ एक सेकंदही स्किप करू नका, कारण शेवटी मी तुम्हाला झाडू वापरण्याचे तीन अलौकिक नियम सांगणार आहे, जे केवळ सिद्ध पुरुषच त्याच्या शिष्यांना सांगतात. आणि जर ही चूक तुमच्या हातून घडली तर पुढचे तीस दिवस घरात दारिद्रता येऊ शकते. सगळे रहस्य फक्त पुढील सात मिनिटात उघडेल. नमस्कार, सुखाचे घर मध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो तुमच्या घरचे दारिद्र्य दूर करू शकतो किंवा तुमच्या घरात समृद्धी असूनही ती टिकू देत नाही, हा विषय आहे. तुमच्या रोजच्या सकाळच्या सवयी मला सांगा. तुम्ही रोज सकाळी उठल्या उठल्या धावत जाऊन झाडू हातात घेता का? आणि अगदी पहाटे पहाटे जेव्हा घरातले बाकीचे सदस्य झोपलेले असतात तेव्हा जोरदार झाडू मारून सगळे घर स्वच्छ करता का? जर तुमचे उत्तर हो असेल तर तुम्ही नकळत लक्ष्मीला माघारी जाण्यास रस्ता दाखवत आहात. थांबा, मी असे का म्हणत आहे? झाडू मारणे तर चांगले आहे ना? पण मित्रांनो, केवळ सफाई महत्त्वाची नाही, तर ती कधी आणि कशी केली जाते हे महत्त्वाचे आहे. आज आम्ही तुम्हाला शास्त्र, वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रांच्या आधारावर सांगणार आहोत की सकाळी झाडू मारण्याची वेळ चुकल्यास घरात नेमके काय दोष निर्माण होतात. भाग एक, ब्रह्ममुहूर्ताची किंमत आणि झाडूचा दोष. हिंदू धर्मशास्त्रानुसार सकाळची वेळ ही केवळ दिवस सुरू होण्याची वेळ नाही, तर ती ईश्वरी ऊर्जेच्या आगमनाची वेळ आहे. नंबर एक, ब्रह्ममुहूर्त, शांततेची वेळ. साधारण पहाटे साडेचार ते सहा वाजतापर्यंतच्या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. ही वेळ जप, ध्यान, अभ्यास आणि सकारात्मक ऊर्जा ग्रहण करण्याची अमृततुल्य मानली जाते. या वेळेत घरातल्या प्रत्येक शरीरात आणि मनात शांततेची आणि एकाग्रतेची आवश्यकता असते. आणि इथेच तुम्ही चुका करता. तुम्ही पहाटे पहाटे जोरदार झाडू मारून आणि वस्तूची हालहवाल करून शांततेचा भंग करता. याचा परिणाम असा होतो की आध्यात्मिक नुकसान. या आवाजामुळे तुमच्या घरात देवाचे नामस्मरण किंवा ध्यानाची जी ऊर्जा तयार होते ती नष्ट होते. मानसिक नुकसान. घरातील इतर सदस्यांची अपूर्ण झोप आणि अचानक आवाजामुळे त्यांच्या मनात चिडचिड, राग आणि नकारात्मक वाढते.
नंबर दोन, लक्ष्मी आणि दारिद्रता. लक्ष्मी आणि दारिद्रता हे दोन्ही शक्ती घरात एकाच वेळे वास करत नाही. नियम लक्षात ठेवा, लक्ष्मी नेहमी शांत, शीतल, आनंदी आणि समाधानी वातावरणात वास करते. तुम्ही सकाळी लवकर कर्कश आवाजात झाडू मारून घरात जो तणाव निर्माण करता तो तणाव लक्ष्मीला बिलकुल आवडत नाही. परिणामी घरात पैशाची आवक असली तरी शांतता राहत नाही आणि हळूहळू समृद्धी टिकत नाही. अर्थात लक्ष्मी घरातून परत जाते. भाग दोन, झाडू आणि वास्तुशास्त्राचे कठोर नियम. केवळ वेळेचीच नाही तर झाडू वापरताना वास्तुशास्त्राचे काही कठोर नियम आहेत जे तुम्हाला माहीत असायलाच हवेत. नियम क्रमांक एक, झाडू मारण्याची योग्य वेळ. सकाळची सर्वोत्तम वेळ सात वाजेनंतर घरातले सगळे सदस्य उठल्यानंतर, ज्याचे आवश्यक विधी झाल्यानंतर शांतपणे तुम्ही सफाई करू शकता. हाच नियम तुम्हाला घरात शांतता आणि समृद्धी देईल. सकाळचा नियम, सूर्यास्तानंतर विशेषतः रात्री झाडू चुकूनही मारू नका. जर घरात काही सांडले असेल तर फक्त फडक्याने पुसा, पण झाडू मारू नका. गुरुवार आणि एकादशी या दिवशी चुकूनही घरातले जाळे लावू नका किंवा संपूर्ण घराची सफाई करताना धूर उडवू नका. नियम क्रमांक दोन, झाडू ठेवण्याची दिशा आणि अवस्था. झाडू ठेवण्याचे स्थान तुमच्या घरात पैसा टिकवून ठेवते किंवा खर्च वाढवते. दिशा, झाडू नेहमी उत्तर पश्चिम किंवा दक्षिण पश्चिम दिशेला लपवून ठेवा. तो कधीच उभा ठेवू नये. चूक, झाडू कधीही उघड्यावर, मुख्यतः दारातून दिसतो अशा ठिकाणी ठेवू नका. असे केल्यास घरात पैशाची आवक कमी होते आणि खर्च वाढतो. अवस्था, झाडू नेहमी आडवा जमिनीवर ठेवा, कधीही उभा ठेवू नका. तसेच झाडूवर पाय देऊ नका किंवा त्याला ओलांडू नका. नियम क्रमांक तीन, जुना झाडू कधी बदलायचा? तुटलेला, जुना किंवा खराब झालेला झाडू घरात ठेवल्यास घरात अशुभता वाढते. कधी बदलायचा? झाडू बदलण्यासाठी कृष्ण पक्षातील शनिवार हा दिवस सर्वोत्तम मानला जातो. शुक्ल पक्षात कधीही नवीन झाडू वापरू नये. भाग तीन, सिद्ध पुरुषांनी सांगितलेले तीन अलौकिक नियम. आता मी तुम्हाला सांगणार आहे ते तीन नियम जे तुमचे जीवन चमत्काररित्या बदलू शकतात. अलौकिक नियम कृती लाभ. नंबर एक, झाडूच्या पाठीवरचा मंत्र. झाडू विकत घेतल्यावर किंवा वापरण्यापूर्वी त्याच्या पाठीमागील बाजूस ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र हळूच लिहा. त्यामुळे झाडू साक्षात लक्ष्मीच्या चरणाचे प्रतीक बनतो. नंबर दोन, मुख्य दरवाजाची स्वच्छता. रोज सकाळी झाडू मारण्यापूर्वी मुख्य दरवाजा साधे पाणी आणि हळद, सेंधे मीठ टाकलेल्या पाण्याने पुसून घ्या.
यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि लक्ष्मीचे स्वागत होते. नंबर तीन, मीठ आणि झाडूचा वापर. झाडू मारल्यावर थोडे सेंधे मीठ किंवा जाडे मीठ घेऊन घराच्या कोपऱ्यात किंवा बाहेरील बाजूस टाका. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती शोधून घेतली जाते आणि घरात शांतता टिकून राहते. तर महिलांनो, आजपासून तुमच्या या सवयीमध्ये बदल करा. तुमच्या झाडूच्या आवाजाने घरातील शांतता भंग होऊ देऊ नका. तुम्हाला घरातील इतर समस्यांवर धनवृद्धीचे गुपित आणि सकारात्मक टिकवून ठेवण्याची सखोल माहिती हवी असेल तर सुखाचे घर हे चॅनल तुमच्यासाठी ज्ञानाचा स्रोत आहे. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करता तेव्हा तुम्ही आमच्या कुटुंबाचा भाग बनता आणि तुमच्या जीवनात चमत्कार नक्कीच घडायला लागतात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अजून एका महत्त्वाच्या विषयावर बोलूया. तुम्ही आनंदी आणि सुखी राहा. धन्यवाद.